Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.
बेलवली परिसरात नागरिकांचा घसा कोरडा पडण्याची वेळ आली आहे. तब्बल सहा दिवसांपासून बेलवली परिसरातील नागरिकांना पाण्याची समस्या भेडसावत आहे. भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्यालगत असणाऱ्या गृहसंकुलांना हा प्रश्न भेडसावतोय. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होऊ देणार नाही अशी भूमिका आता रहिवाशांनी घेतली आहे. बदलापूरच्या बेलवली परिसरात सध्या भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम सुरू आहे. हे काम सुरू असताना मशिनरीचा धक्का लागून अनेक ठिकाणी पाईपलाईन फुटली आहे. त्यामुळे नागरिकांना मागील सहा दिवसांपासून पाणीच मिळत नाहीये. या परिसरातील श्यामसुंदर, आर्यलोक, स्वामी विवेकानंद, शिवम सत्यम, कामाक्षी, आर्यदीप, उमाकृपा, शिवानी या सोसायट्यांना सोबतच श्रीजी बंगलो, केदारनाथ बंगला, व्यंकटेश बंगला यांना मागील सहा दिवसांपासून पाणी पुरवठा झालेला नाहीये. त्यामुळे नागरिक आता त्रस्त आणि संतप्त झालेत. जोपर्यंत पाणी मिळणार नाही तोपर्यंत रस्त्याचं काम सुरू होणं होऊ देणार नाही अशी भूमिका आता रहिवाशांनी घेतली आहे. यामध्ये श्यामसुंदर सोसायटीची दर दोन महिन्यांनी वाहतुकीमुळे पाईपलाईन फुटते. मात्र या समस्येकडेही प्रशासन दुर्लक्ष करत आहे असा आरोप रहिवाशांनी केलाय. दरम्यान आता भुयारी मार्गाकडे जाणाऱ्या रस्त्याचं काम रहिवाशांनी थांबवलं असून आम्हाला पाणी द्या, नंतर काम सुरू करा अशी भूमिका रहिवाशांनी घेतली आहे. रहिवाशांना फुटलेल्या पाईपलाईनमधून पाणी भरण्याची वेळ आली आहे. त्यामुळे प्रशासनाने रहिवाशांच्या या समस्येकडे लक्ष द्यावं आणि आमची समस्या सोडवावी अशी मागणी परिसरातील रहिवाशांनी केली आहे.
सहा महिने सहा दिवस तर झालेच आहेत. मे महिना लागला तसं आम्हाला या लाईनीला पाणी नसतंच, प्रेशर फार कमी असतं. त्याच्यातून हे रस्त्याचं काम काढले. ते रस्त्याचं काम काढण्याआधी पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला हवा होता, तर तो केला नाही. सगळं पूर्ण पाईपलाईन ही जवळजवळ पंचवीस वीस पंचवीस वर्षापूर्वी टाकलेली आहे, ती पूर्ण गंजून गेली आहे. सगळीकडे होल पडल्यामुळे सगळं पाणी पूर्ण लिकेज होतं, पाण्याचा नासाडी होतेच. आम्हाला तर पाणी मिळतच नाही, पाणी नाश होतं आहे आणि आम्ही पाण्या पाण्याच्या एक एक थेंबासाठी आम्ही तरसतो आहे. आम्हाला कशासाठी पाणी नाही आहे. घरामध्ये आमची सगळी भांडी कोरडी ठाक पडलेली आहेत. आम्ही काल वॉटर सप्लायला गेलो होतो, तर सरांनी सांगितलेलं की तुमच्याकडे म्हणजे आमचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे तो आम्हाला पाईप बदलून देईल, कारण प्रोसिजरला वेळ लागेल तर ताबडतोब तो पाईप बदलून देईल. पण अजून त्याचाही पत्ता नाही. आम्ही त्यांना कॉन्टॅक्ट करतो तर त्यांचे फोन स्विच ऑफ येतात आणि आमच्याकडे पाणी नाही तर आम्ही काय करायचं, आम्ही कुठे जायचं? आणि टँकरचं पाणी आणायलासुद्धा रस्ता नाही आहे आणि आम्ही पायी चालत जाऊनसुद्धा कुठून पाणी आणू शकत नाही, कारण इथे सार्वजनिक नळ पण नाही आहेत. तर पाणी कुठून आणायचं आणि कसं आणायचं?
मी आरलोकला राहतो. इथे आमचे तीस रूम आहे आणि हे प्रॉब्लेम जे आहे ते सहा दिवस झाले, असं कंटाळून कंटाळून गेलो आहे. आता पाण्याचा फोर्स बिलकुल नाही आहे, पाणी मिळत नाही आहे. सहा दिवस झाले, आता काय करायचं घरी? आणि रस्ता पण असा आहे की आम्ही टँकर पण मागवू शकत नाही आहे. अधिकाऱ्यांना भेटलो ते बोलतो आम्ही येऊ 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 येऊ, पण ते काही येत नाही आणि काही लक्ष देत नाही. आमची विनंती आहे की आमचे जे पाणीचा प्रॉब्लेम आहे ते लवकरात लवकर सॉल्व करून द्या.
इथून आरे लोक सोसायटीपर्यंत जाण्यापर्यंत तुम्हाला पाच सोसायट्यामध्ये पण आहेत. गेल्या एक महिन्यापासून हा प्रॉब्लेम होता. त्यांनी आम्हाला असं आश्वासन दिलं होतं की हे जुना जो पाईप आहे हा छोटा आहे, हा हा तुम्हाला आम्ही जेव्हा रस्त्याचं काम होईल त्यावेळेस चेंज करून देऊ. परंतु आता रस्त्याचं काम सुरू झालं, पहिल्याच दिवशी त्यांनी सगळे सगळे पाईप तोडून टाकले. एकाही सोसायटीला पाण्याचं प-, म्हणजे पाणी मिळत नाही आहे. इव्हन आम्ही टँकर पण मागवू शकत नाही आहे. सर्व लोकं हैराण आहेत. आम्ही जेव्हा वॉटर सप्लाय ऑफिसमध्ये गेलो त्यांनी सांगितलं आम्ही दोन दिवसात तुम्हाला पाईपलाईन चेंज करून देऊ. अजूनपर्यंत तिकडचे एकही अधिकारी आलेले नाही. इव्हन रस्त्याचे जे कॉन्ट्रॅक्टर आहे त्यांना आम्ही वारंवार फोन करतोय, ते पण आलेले नाही आहेत. आमचं असं सर्व लोकांनी असं डिसिजन घेतलं, जोपर्यंत आम्हाला नवीन पाईपलाईन टाकून घेत देत नाही तोपर्यंत आम्ही रस्त्याचं काम होऊ देणार नाही. आता तर बस झालं, कारण आम्हाला आता पाण्याशिवाय काय, छोटे छोटे मुलं सगळे म्हणजे पाणी लागतंच ना.
Rajyamajha News, आपल्या हक्काची डिजिटल वाहिनी.